पूरग्रस्त कुटुंबांसाठी वि. गु. शिवदारे प्रतिष्ठानच्या दिवाळी भेटीचं बाजार समितीचे संचालक राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील पूरग्रस्त कुटुंबांना यंदाची दिवाळी आनंदात साजरी करता यावी या उद्देशानं वि. गु. शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीनं दिवाळी भेट म्हणून अन्नधान्य किटचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम पूरग्रस्त कुटुंबांसाठी मोठा आधार ठरला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते हे किट वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उदय पाटील, माजी चेअरमन पराप्पा बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना राजशेखर शिवदारे यांनी सांगितलं की निसर्गाच्या प्रकोपामुळे संजवाड येथील अनेक कुटुंबांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या दिवाळीत आनंद निर्माण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला आहे.
दोन दिवसामध्ये जवळपास आम्ही हजार किट वाटले. त्यामध्ये साखर आहे, तांदूळ आहे, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ आहे, मैदा आहे, रवा आहे, हरभरा डाळ आहे, तेल आहे. म्हणजे त्यानिमित्ताने गरीब लोकांची दिवाळी साजरी व्हावी एवढंच त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्यावेळेस दहा बारा वर्षापूर्वी भीमा नदीला पूर आला होता त्यावेळेसही आम्ही मोठ्या प्रमाणात तिथं मदत केली होती, भाजीपाला दिला होता. म्हणजे अक्षरशः टेम्पोमध्ये आम्ही उभा करून भाजीपाला भरून त्या त्या गावामध्ये भाजीपाला अन्नधान्य दिलं होतं. या भागातही कधीच सीनेला पूर आला नव्हता, परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात पूर आला. या भागात आम्ही जवळपास हजार किट वाटले आणि अजून एका कंपनीकडनं मला पाचशे किट आले, तर अन्नधान्य आहे, त्यामध्ये भांडे कुंडे आहेत, वांगीलाही जवळपास दीडशे दिलेले आहेत.
या कार्यक्रमास राजशेखर सगरे, नरसप्पा दिंडुरे, काशीनाथ कोंडे, प्रभाकर दिंडुरे, संतोष सिंदगी, अमसिद्ध बुळगुंडे, रामचंद्र बिराजदार, पोलीस पाटील अमसिद्ध सलगरे, गयबी शेख आणि मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. प्रतिष्ठानच्या या मदतीनं पूरग्रस्त कुटुंबांनी समाधान व्यक्त केलं.